Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बदलापूरमध्ये महाविकास आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बदलापूर पूर्व परिसरातील म्हस्कर गुप्ते हॉलमध्ये सदरच्या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुकीची रूपरेषा किंवा रणनीतीच्या बाबत महाविकास आघाडीच्या पदाधिकारी यांनी चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जाधव, ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भारत करांडे, काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हा अध्यक्ष असगर खान, वंचित बहुजन आघाडीचे दिलीप पवार यांच्यासह आघाडीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बैठकीमध्ये आम्ही कार्यकर्त्यांची मतं जाणून घेतली आणि त्याप्रमाणे आम्ही आमची व्यूहरचना काही दिवसातच स्पष्ट करू. परंतु या ठिकाणी निश्चितपणे सांगतो की यंदा बदलापूर शहरामध्ये परिवर्तन हे होईल आणि महाविकास आघाडीची सत्ता कुळगाव बदलापूर नगर परिषदेवर येईल असं निश्चितपणे या ठिकाणी मी सांगतो.
नक्कीच आज महाविकास आघाडीची जी बैठक बोलावली होती त्याच्यात सकारात्मक चर्चा झालेली आहे. तिन्ही पक्षाचा आणि सोबत आमच्या वंचित देखील आहेत. यानंतर अजूनही इतर पक्ष आमच्या सोबत यायला तयार आहेत, त्यांच्याशी बोलू. आज प्रथम 3 ते 4 पक्षांची आमची इथे मीटिंग आढावा बैठक झाली, त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि निवडणूक लढवण्यावर आम्ही ठाम आहोत आणि निवडणूक लढवून जास्तीत जास्त नगरसेवक आमच्या पक्षाचे म्हणजे महाविकास आघाडीचे येतील याच्यावरती आमचा विश्वास आहे.
मी तुम्हाला एक क्लिअर करतो, ही संवाद आणि आढावा बैठक होती. येणाऱ्या काळात ज्या काही निवडणुका होऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्यातला म्हणून बदलापूर शहरामधील महाविकास आघाडीचे जे मुख्य पदाधिकारी आहेत त्यांना आमंत्रित केलं होतं आणि बैठक पार पडली. धर्मनिरपेक्ष ज्या शक्ती आहेत आमच्या, त्यांना सगळ्यांना एक करून येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जावायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ऑलरेडी बदलापूर शहरामध्ये 38,000 हे मतं महाविकास आघाडीच्या पॉकेटमधील पारड्यामध्ये आहेत. एक 1.25 लाख जरी वोटिंग पुढे झालं मेयरला याच्यासाठी नगरात त्याची आमची तयारी आहे. आणि तुम्हाला इथं गॅरंटीनं आणि शाश्वत आश्वासन देतो आणि सांगतो की येणारा कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा महाविकास आघाडीचा असेल.
आज निवडणुका माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला तसेच निवडणूक आयोगाला आदेश दिलेला आहे की या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुम्ही तात्काळ घ्याव्यात. त्या अनुषंगाने आज बदलापूर शहरामध्ये सर्व आघाडीची, महाविकास आघाडीची, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, वंचित आघाडी असेल, इतर घटक पक्षांची आज या ठिकाणी तात्पुरती मिटिंग बोलावली होती. आणि त्या बैठकीमध्ये आगामी होणाऱ्या निवडणुकीमध्ये कसं काय नियोजन करायचं आणि आपली भूमिका काय असेल या प्रकारे फक्त प्रथम चरणात चर्चा झालेली आहे.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.